नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर. आदरणीय बच्चूभाऊंनी पूर्ण महाराष्ट्र राज्यातील प्रहार जनशक्ती पक्ष आणि शेतकरी संघटनेला अपील केलेलं आहे की झालं आता मतदान, करा आता रक्तदान. मतदानाची वेळ संपलेली आहे. रक्तपिढ्या जे आहेत ते खाली झालेले आहेत. रक्तपिढ्यात रक्त कमी आहे. रक्तदान करून आपलं मौलिक अधिकार जो आहे जसा मतदानाचा, त्या पद्धतीने रक्तदान करावा. जानात दान सर्वश्रेष्ठ दान रक्तदान, या पद्धतीने आदरणीय बच्चूभाऊंनी सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे सोलापूर शहरात जवळजवळ 1000 बाटल्या रक्तदान करण्याचं टार्गेट जे आहे प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर शहर, आमचे आदरणीय खालिदभाई मणियार यांच्या मार्गदर्शनाखाली हे जो काही कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, कार्याध्यक्ष आहेत ते आमचे, त्यांच्या मार्फत हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. जो काही टोटली याचा जो काही खर्च असेल ते स्वतः खालिदभाई करणार आहेत. राहिला विषय, जसं मतदान केलं तसं फार मोठ्या प्रमाणात रक्तदान करणं सोलापूर शहरात रक्तपिढ्या खाली असल्यामुळं करणं गरजेचं आहे. आणि या माध्यमातून आम्ही पब्लिकला सुविधा, जे रक्तदाते आहेत किंवा जे काही गरीब लोक येणार आहेत रक्तदान करायला किंवा आजूबाजूच्या परिसरातले आपले प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटना आदरणीय बच्चूभाऊंवर प्रेम करणारे शेतकरी शेतमजूर जेवढी काही सोलापूर आमची बच्चूभाऊंवर प्रेम करणारे आमच्यावर प्रेम करणारी टीम आहे, यांना विनंती करतो की तुम्ही येताना एक आपला आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेऊन यावं. महिंद्रा कोटक बँकमध्ये फ्री ऑफ कॉस्ट 0%वर आपला अकाउंट ओपन करण्यात येईल. या पद्धतीची या माध्यमातून सुविधा देण्यात आलेली आहे. आपणाला सर्वांना जेवढे जेवढे प्रहारचे सैनिक असतील, पदाधिकारी असतील, बच्चूभाऊंवर प्रेम करणारे असतील, शेतकरी असेल, ज्यांना ज्यांना आत्तापर्यंत आम्ही दवाखाना असेल, रुग्णसेवा असेल, अनेक लोकांचे बिलं माफ केलेत, अनेक लोकांना दवाखान्यात ॲडमिट करून त्यांना ट्रीटमेंट द्यायला लावलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्व काही आमच्यावर प्रेम करणारी आमची मित्रमंडळी असतील यांना मी विनंती करतो की जेणेकरून उद्या जास्तीत जास्त प्रमाणात आपण रक्तदान करण्याला यावं आणि येताना आपण आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेऊन यावं. महिंद्रा कोटक बँकमध्ये आपलं खातं फ्री ऑफ कॉस्ट 0%वर उघडून देण्यात येईल. ही सुविधा प्रहारच्या माध्यमातून आपल्या लोकांपर्यंत पोहोचविण्यात आलेली आहे. धन्यवाद. रक्तदानाचं जे रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे, बेरिया हॉल कमिशनर ऑफिसपासून पुढं आलं की आपण सोलापूर क्लब जो आहे तिथून आणि उजनी ऑफिस पाण्याचं जे काही नियोजन करतात उजनी ऑफिसच्या बाजूला बेरिया हॉलमध्ये आपण या गोष्टीचं सर्व नियोजन केलेलं आहे. चहा पाणी नाश्त्याची सगळ्याची व्यवस्थित सुविधा केलेली आहे. तरी जास्तीत जास्त रक्तदात्यांनी आमच्यावर प्रेम करणाऱ्यांनी इथं येऊन आपला प्रतिसाद द्यावा हा मी पूर्ण आमच्या महाराष्ट्र असेल बच्चूभाऊंच्या वतीने, आमच्या सोलापूर जिल्ह्याच्या वतीने, प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने, आमच्या टीमच्या वतीने आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.